शॉक सर्किटमुळे लागलेल्या आगीत एका हॉटेलसह चार ते पाच दुकाने जळून लाखो रुपयाचे नुकसान जळगाव जिल्ह्यातील जामनेर शहरात हे झाले आहे. जामनेर पहूर रस्त्यावर असलेल्या बाजारपेठ परिसरात दुपारच्या वेळेस सुरू असलेल्या जोरदार वाऱ्यामुळे वीज ग्राहक वीजवाहक तारा एकमेकांवर घासल्या जाऊन त्यात लाकडी दुकानाने पेट घेतला असून काही क्षणातच आग ही आजूबाजूच्या दुकानात पसरून आगीचे रूपांतर हे भीषण आगीमध्ये झाल्याचे चित्र या प्रसंगी पाहायला मिळाले. अग्निशमन दलाचे बंब आग विझवण्यासाठी दाखल होईपर्यंत या आगीने हॉटेल आणि दुकानातील स्पेअरपार्टचे साहित्य यामध्ये खाक झाले असून या दुकानदाराचे लाखो रुपयाचे नुकसान नुकसान झाल्याचे या प्रसंगी समोर आले आहे.
त्याचा ऑइल फिल्टरचा आणि ऑइलचा माल होता आणि एक गाडी पेटलेली आहे. अमोल धनसिंग पवार.
अग्निशामक दलाची गाडी केव्हा आली होती या ठिकाणी?
अं, सुमारे सात सव्वा सात वाजता. आग लागल्याच्या दोन घंटे उशिरा आली आहे सर गाडी.
रोज सकाळी आम्ही जॉगिंगला जात असतो, तेव्हाच तिथे आम्हाला त्या वरतून वायर चेटताना दिसली.
हं. हं.
वायर चेटताना दिसली तर एकदम तिकडे दोन तीन बाटल्या घेऊन आले पाण्याच्या, तर ते तेवढ्यानं काही जमत नव्हतं, हवा एकदम जोरात होती, त्याच्यामुळे ते आग काही अशी कंट्रोल झाली नाही.
हं.
मग ते एकदम जोरात जास्त भडका झाला एकदम, मग ते एकदम फळाही फैलत गेली सर्वीकडे. ते ऑइल असल्या कारणानं सर्वीकडे पाणी उडत गेलं, ते उडत गेलं सर्व गॅस वगैरे, ऑइल सर्वीकडे फैलत गेलं, त्याच्यामुळे एकदम भीषण आग झाली ती.
मग आग आटोक्यात कशी आणली तुम्ही?
आटोक्यात मग नंतर अग्निशामकला फोन लावला, गाडीला गाडी मागवली, गाडी येऊन गेली होती. साधारणतः पंधरा वीस मिनिटात गाडी येऊन गेली होती.
या ठिकाणी कुठल्या पद्धतीची जीवितहानी आहे का?
नाही, काहीच नाही, कोणालाच काही इजा वगैरे काही झालेलं नाही.
फक्त या दुकानदार लोकांचं नुकसान झालेलं.
बस फक्त दुकानाचंच भरपूर नुकसान झालेलं आहे.